बरं का, सरकार बदलचा चुकीचा विषय नाही. सरकार कसं होतंय, जी सत्ता दिली म्हणलं की हुकुमशाहीच्या वाटून जाते, असं नाही. आपली घटना आहे, त्या घटनेच्या प्रमाणे चाललं पाहिजे. घटना ही सगळ्यालाच आहे.
पण कोणतरी नवीन चेहरा पाहिजे का नको?
हे राजकारण आता काय आहे? हे जरा भाजपचं आहे, जरा जरा हे व्हायला लागली ती रेडिओने करते ते.
राजकारण काय विकासाच्या मागे आणि जनतेला कसं आहे, आता बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, बरोबर? ही जुन्या माणसाची म्हण आहे. विकास समोर डोळ्याला बघितला, ज्याचा विकास केलेला दिसला त्यालाच जनता म्हणजे मागे जाणार.
आणि लाडके बहिणी आता काय घेऊन करू 1,500? म्हणजे सरकारनं काय केलं माहित आहे? बायकोच्या जेव्हा परपंच कर ते असलं केलंय सरकार. आम्हाला परवडा नाही. बायको 1,500 घेऊन काय करू?
नमस्कार, मी गोपाळ माळी, आपल्या सर्वांचं AB मराठीमध्ये स्वागत आहे. प्रेक्षक हो, 2024च्या विधानसभेच्या अनुषंगानं आपण इथल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊ, इथल्या माणसाचा जनमताचा कौल काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय सातत्यानं. आता आपण सध्या आलेलो आहे माढ्यामधील जे 42 गावं आहेत त्या 42 गावामधल्या होळे या गावामध्ये आलेलो आहे. हे गाव एकदम शेवटचं आणि टोकाचं गाव म्हटलं तरी काही हरकत नाही. त्या गावामध्ये आपण आलो, इथल्या माणसांना आपण भेटणार आहे. ह्या गावामध्ये नेमका माणसाच्या मनात कोण आहे? इथले आता सध्याचे आमदार बबनदादा शिंदे हे आता चालूचे आमदार आहेत आणि आता ह्या निवडणुकीमध्ये आताच्या या रणांगणामध्ये अभिजित पाटील असतील पंढरपूरचे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असतील, परत नंतर रणजितसिंह शिंदे असतील, हे सुद्धा या रणांगणामध्ये आहे. अशी लढत आहे. एकंदरीत इथल्या जनमताचा माणसांचा कौल काय आहे आपण माणसांमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर बघूया आपण नेमकं माणसांमध्ये काय वातावरण. हो काका, नमस्कार.
बोला.
कुठलं इथलंच का?
बादलपूर.
हे ते माढ्यात येते. कसं आहे वातावरण? लोकसभा झाली, आता विधानसभा चालू आहे, कसं आहे वातावरण?
काय वातावरण काय आहे व्यवस्थित आहे, वातावरणच काय हा.
व्यवस्थित. उमेदवार माहित आहे का?
उमेदवार माहित असून काय करायचं?
का हो?
नियोजन आता हे किती वर्ष झालं, आता 3 वर्ष झालं आमच्याकडे टर्म आहे. काय आहे का रस्त्याचं नियोजन? काय काहीच नाही. आता कसं लय सांगण्यात काय अर्थ नाही, थोडक्यात केला पाहिजे कार्यक्रम, लयचा विषय नाही.
आता एकंदरीत जर आपण बघितलं तर इथं मला वाटतं की पंढरपूरचे अभिजित पाटील असतील, बबनदादा शिंदे यांनी यावेळेस रणजितसिंह शिंदे त्यांच्या चिरंजीवांना उमेदवारी दिली. परत नंतर मोहिते पाटलांनी पण आता उमेदवारी द्यायच्या ह्याच्यात आहे.
आबा आबास.
आबा.
आबा.
हो.
अभिजित आबा. अहो, काय नसताना ते प्रत्येकाच्या घरोघरी फिरतात ते, म्हणजे ह्याचा काय अर्थ? माणूस शेवटी माणूस पाहिजे, बाकीचा विषय आपोआपच घडतो ना.
पण आता ती पण म्हणते की कारखानदारीच्या बाबतीत असेल, बबनराव शिंदेनी पण आता 3500, अभिजित आबा म्हटले की लगेच त्यांनी सुद्धा 3000, आम्ही पण 3500 रुपये दर देऊ.
अहो, विषय असा आहे, ही कॉम्पिटिशन असल्यामुळे, नाही तर मग ह्याच्या अगोदरच काय विषय झाला नाही. आपल्या राज्यात तर काय विषय आहे? आता ही भाजप भाजप यांनी योजना चालू केल्या, कॉम्पिटिशन नसतं तर कशी योजना होते? मोदी देशातनं काय म्हणत होता? मन की बातच, जन की बातचा विषय नव्हता. जेव्हा लोकांच्या हातात थोडं आलं त्यावेळेलाच काहीतरी थोडं बदल होतो. लोकांच्या हातात नसलं तर काय?
काय आता आता तुम्ही सांगितले ही योजनाचं वगैरे, इथला सर्वसामान्य शेतकरी, इथली माणसं सुखी आहेत का? काय वाटतं तुम्हाला सरकारबद्दल?
सुखी बरं का, सरकारबद्दलचा चुकीचा विषय नाही. सरकार कसं होतंय, जी सत्ता दिली म्हणलं की हुकुमशाहीच्या वाटून जाते असं नाही. आपली घटना आहे, त्या घटनेच्या प्रमाणे चाललं पाहिजे. घटना ही सगळ्यालाच आहे, म्हणजे कोणाला एकाला नाही किंवा एका जातीसाठी नाही, सगळ्या मानव जातीसाठीच घटना आहे. त्याच हिशोबाने चाललं पाहिजे. बरं, आपला देश कसा आहे? लोकशाही प्रधान आहे. मग ती लोकशाहीचा अर्थच कळला पाहिजे ना. मग लोकांना ती समजते, सगळी लोक तशी म्हणजे हे नाही ते समजे काय.
काय करेल आता माढ्यातली जनता एकंदरीत, काय करेल या सरकारच्या, महाविकास आघाडी का महायुती?
कसं असतं माहित आहे का, स्थानिक जी रिपोर्ट असतो, स्थानिक माणूस, त्याच्यावर आता बदल होणार. मग कुठलाही असो, स्थानिक माणूस जो उभा राहतोय त्या हिशोबाने जनता त्याच्यात बदल करणार. म्हणजे त्यांनी आपली आपली कामं सावरून घेणं महत्वाचं आहे. लय काय लय म्हणजे सगळेजण हे जण ते जण म्हणत बसण्यात अर्थ नाही. हा, पण तर नवीनला बी चान्स दिलाच पाहिजे.
नवीनला chance दिला पाहिजे.
हा, दिलाच पाहिजे. का उगं सगळं असंच म्हणल्यावर नाही ना चालत असं.
म्हणजे नवीनला पण चान्स दिला पाहिजे असं म्हणतात. हो दादा, नमस्कार. हाताला काय झालं?
त्याला काय पडलोय गाडीवर.
होय.
हा.
कसं आहे, काय आहे इथलं वातावरण कसं आहे? इथलंच का तुम्ही?
हा, इथंच प्रॉपर होळे.
माढ्यामध्ये येते ना?
हा, माढ्यात.
कसं आहे वातावरण? आहे लोकसभा झाली, आता विधानसभा, कसं आहे?
विधानसभेला काय आपलं जरसाला आहे ती बबन दादाला.
बबन दादा. आता बबन दादा म्हणताय तुम्ही, आता इथं माणसं बऱ्यापैकी म्हणते की
जे ते इच्छेने काय आपल्या गावाचा विकास केला भरपूर. जाताना पंढरपूरला जाताना नीट चालायत नव्हतं. हा. डांबरीकरण झाले, काय पाहिजे ते दादा देतात ना गेल्यावर, अजून काय पाहिलं आपल्याला? हा.
काय आता ऊस दराच्या, ऊस दर फुटी या बाबतीत तिथनं परत नंतर हे चालू झालं. मोहिते पाटलांनी पण आता अकलूज मधून त्या दिवशी सांगितलं की आमचा पण उमेदवार असेल.
आणि त्यांचा वैयक्तिक विषय, आपण काय, पण आपण बबन दादा माग, दादांच्या माग. हा.
बरं, हे सगळं जाऊ दे, हे झालं माढा लेवल. मला एक युवक म्हणून एवढं सांगे, आता जी सरकारचं असेल किंवा सरकार जे चालू आहे आता सध्या चालू आहे, महायुती सरकार असेल किंवा महाविकास आघाडी सरकार असेल, कुठलं सरकार बरं वाटेल?
मग आता सरकार म्हणजे काय बराबर नाही योजना. आता इतक्यात तेल कसं झालं, 150 रुपये किलो झालं गोड.
पण ती तर म्हणते की आम्ही एवढ्या योजना दिल्या ते वगैरे.
कशा योजना काय?
काय ना, आता काय होईल ते होईल इथून पुढे.
काय होईल आता 2024च्या 2 महिन्यानंतर, 2-3 महिन्यानंतर इथली निवडणूक आहे विधानसभेची.
हा.
काय होईल? महाविकास आघाडी सत्तेत येईल का महायुती आघाडी?
हो, आता काय, आताच काय सांगू शकत नाही. जाव होईल ताव होईल, आता काय सांगू शकत.
सांगू शकत नाही. आताच काही सांगू शकत नाही. आजोबा नमस्कार, ओळखलं का?
राम राम. हाय, पण काय त्यात आपल्याला काय कळत नाही राजकारणात, तर आपण काय त्यात डोकं घालावं काय त्यात, काय विषय काय काय सुद्धा रे, आपल्याला त्यातला काय अनुभव जर माहितीचा अनुभव तर नाही, तर आता काय करा तेव्हा हे आहे तेव्हा ह्यांना
कळत नाही. बरं, राजकारण राहू द्या, दुसरा विषय घेऊ आपण. नाहीच. हे तर आहे.
तरुण पोरांनी विचारा.
विचारा. हा, आता
आम्हाला असं काय आता विचारून काय काय नाही, मग ते देणार देतच असते
जुन्या माणसांचं पण मत जाणून घेतलं पाहिजे.
ये विचार ये.
मत.
होय. बरं, हे सगळं जाऊ द्या, तुमच्या टायमाचं राजकारण आता जर राजकारण ह्याच्यात फरक आहे.
काय विचारून फायदा नाही. नाही नाही नाही, ते वेगळं आहे म्हणून आम्ही काय बोलत
काय नाही, सगळं चांगलं आहे. तेव्हा ती पुढारी म्हातारे हे घेतले ते लोक
हा.
होय.
तरुण पोरांनी विचारा.
आपल्याला शेतकऱ्याला काय विचार त्याला काय.
बर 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 बर, चालतंय. नाही दादा, अरे बोल की, काय म्हणतो,
हो, बोला की.
कसं आहे वातावरण निवडणुकीचं?
वातावरण ओनली अभिजित पाटील.
अमित पाटील
हा, शेतकऱ्यांचं चांगलं केलंय त्यांनी.
चांगलं केलंय.
हा.
बबन दादा तर म्हणते आम्ही पण चांगलं केलंय म्हणते ती.
नाही नाही नाही.
35 वर्ष ती सत्तेत होती की.
35 वर्ष केले त्या काम बबन दादांनी, पण कोणतरी नवीन चेहरा पाहिजे का नको?
हा, का नवीन चेहरा पाहिजे एक युवक म्हणून का वाटतं असं?
कारण आबाने शेतकऱ्यांचं चांगलं केलंय.
बर
आता 2200 रुपये दर देत होती, आता 3500 रुपये दर जाहीर केला आबाने.
बर.
हा, त्यामुळं अभिजित पाटील.
काय आता एकंदरीत ही सगळं हे माढ्यापुरतं झालं, पण इथल्या माणसांमध्ये इथला शेतकरी एक युवक म्हणून आता जी सरकार चालू आहे ती योग्य वाटतं? महायुतीचं सरकार बरोबर वाटतं का महाविकास आघाडीचं सरकार असावं असं वाटतं?
भाजपनं आता आपलं महागाई लय वाढवली. हा, त्यामुळं आम्ही नाराज आहे भाजपवर. हा.
काय काय होईल आता 2024 ची ही विधानसभा निवडणूक आहे, ह्यात काय होईल वाटतं?
काय आता माढ्याकडनं तर अभिजित पाटील येणार 100% फिक्स आहे.
100%.
हा, 100%. काळ्या दगडावरची पांढरी रेष.
इकडं मोहित, बर, मोहिते पाटील पण इकडून उभं राहायचं म्हणते ती, अकलूज म्हणून सांगितलंय.
हा.
तिकडं रणजित शिंदे 35 वर्ष बबन दादा तिकडं राजकारणात आहे, सलग निवडून येत आहेत.
अहो, कोणतरी नवीन चेहरा पाहिजे. सारखं एकाच माणसाला किती वर्ष निवडून देणार आहे?
बर,
हा.
नवीन चेहरा पाहिजे असं. अजून काही इथली माणसं आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. ओ काका नमस्कार,
आहे रे.
असू द्या, ते जर राहू द्या राजकारणाचं.
बोला की.
कसं आहे, कसं चालू आहे, काय कुठं इथलंच का?
इथलंच आहे की गावात.
काय शेती का काय?
नाही, मजुरी, गोंडी काम करतो.
होय, बरं चालू आहे का?
आहे, बरं चालू आहे.
हा?
आहे अभिजित पाटील आपलं.
अभिजित माहित नाही म्हणलं ना, अभिजित पाटील म्हणताय की.
<laughs> अभिजित पाटील, अभिजित पाटील.
इकडं आहे इकडं हा? का अभिजित पाटील? आता एवढं वर्ष झालं, 35 वर्ष बघून दादा निवडून जाताय तुम्ही.
नाही, दिलं निवडून, पण आता हे बी माणूस चांगला आहे. मग आता आपल्या भागचा इकडचा ह्याला बी आणि शेतकऱ्यांचंही चांगलं केलंय त्यांनी. त्याच्यामुळं त्याला द्यायचं निवडून. हा, आता दादा म्हातारा झाला आता, त्याच्यामुळं काय.
म्हातार झालं तरी आता त्यांच्या पोराला चिरंजीवाला दिले की आता.
पोराला दिले म्हणा, पण आपल्याला आता हे बरोबर अभिजित.
अभिजित आबा होय.
हा.
बरं, हे सगळं जाऊ द्या. एक इथलं माढ्याच घेऊन महाराष्ट्रात राहतं म्हणून मला एक सांगा, जे पहिलं सरकार होतं किंवा पहिलं राजकारण होतं ते बरं होतं का आताचं राजकारण कसं वाटतं तुम्हाला?
आहे. पहिलं म्हणजे हे राजकारण आता काय हे जरा भाजपचं आहे, जरा जरा हे व्हायला लागले ते येड्यावानी करते ते. बघू आता काय होईल ते होईल. आता काय लोक कशी फिरतेली काय सांगता येत नाही.
फिरतेली.
मग आता काय करते ते, आता काय आपल्या हातात काय?
आता इकडून माढ्यातनं म्हणलं तर मोहिते पाटलांनी आता माढ्यातून मागणी निवडून दिले त्यांनी आता हा, 2 दिवसापूर्वी त्यांनी परत अजून आमदारकीला एक चेहरा देणार आहे घरातून म्हणून सांगितले त्यांनी.
मला निवडून दिलं, आम्हीच निवडून. नाही, आता देणार आहेत म्हणून पण आता अभिजित पाटलाला आम्ही निवडून देणार.
अभिजित पाटला.
हा.
ही माणसं अभिजित पाटलाला निवडून देणार म्हणजे. हो दादा नमस्कार. काका नमस्कार. कुठलं इथलंच का?
हो, इथलं.
होय, कसं आहे इथलं राजकारण, कसं चालू आहे?
राजकारण काय विकासाच्या मागे.
कसं आहे माग?
हो, ज्यानं विकास केला त्याच्या मागे जनता जाणार.
म्हणजे होय ना, आता लोकसभा झाली आता चालू, म्हणजे आता विधानसभा आहे 2024, 2-3 महिन्यामध्ये लागणार.
होय.
काय वाटतं तुम्हाला, कुणाच्या पारड्यात इथली जनता किंवा कोण विकास करेल असं वाटतं तुम्हाला, कुठला उमेदवार?
म्हणजे जनतेला कसं आहे आता बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, बरोबर? ही जुन्या माणसाची म्हण आहे. विकास समोर डोळ्याला बघितला, ज्याचा विकास केलेला दिसला त्यालाच जनता म्हणजे मागे जाणार. आता चालूला जर विचार केला तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे सुपुत्र हे विकासाच्या बाबतीत एक नंबर आहे सध्या. गावामध्ये <clears throat> ज्या ज्या गोष्टी आमच्या गावाच्या एक साधारण एक 10-15 वर्षापूर्वीची, 20 वर्षापूर्वीची काय मागणी होती त्यांच्या माध्यमातून पूर्ण झाल्या सगळ्या.
मग भलं ते कोकणदीवरचा रस्त्याचा पूल असेल किंवा इथला होळी कवटळीचा पूल असेल किंवा इतर अजून कुठले पालखी मार्गातनं वारंवार त्यांनी म्हणजे वरती शासनाकडे <clears throat> आपल्या केंद्राकडे भांडून निधी आणून करून त्या गोष्टी सगळ्या त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे इथला सुज्ञ मतदार तर कमीत कमी कुणाच्या ऐकण्यावर किंवा ह्याच्यावर काही करणार नाही, विकास बघून काम करणार.
पण आता अभिजित पाटील पण इकडून 3500 रुपये दर देऊन कुठं तर तोडीस तोड ऊस दराची एक कोंडी फोडून कुठं तर एक नवीन आव्हान असेल त्यांच्या माध्यमातून असेल, मोहिते पाटलांच्या माध्यमातून त्यांनी पण उमेदवारी द्यायच्या ह्याच्यात आहे. हे कुठं तर आव्हानात्मक बबनदादा शिंदेसाठी किंवा रणजित शिंदेसाठी एक आव्हानात्मक असणार आहे असं वाटतं?
नाही नाही, हे ऊसाचं राजकारण वेगळं आणि विधानसभेचं वेगळं. आता ऊसाचा जर विचार केला तर आबा कारखाना चालवायला सक्षम आहेत हे सगळ्या तालुक्याला माहित आहे. पण विधानसभेच्या बाबतीत जर म्हणलं तर दादांना जोड नाही. आणि दुसरी गोष्ट राहिला विषय दराचा, तर आमदार बबनराव शिंदेने पण सांगितलेच आहे, जिल्ह्यात कोण कितीही दर देऊ द्या त्याच्यापेक्षा 1 रुपया तर दर आम्ही जादा देऊ. आणि विषय कसा आहे, या संस्था हे जुने आहेत, शिंदेचे असतील किंवा परिचारकचे असतील. आज जर विठ्ठलचा विचार केला तर आज विठ्ठल पहिला 600 कोटी कर्जात आणि परत हे वरचं अजून म्हणजे हे जे द्यायचं हे सगळं कर्जातलाच विषय ना. ही काय शिलकीतली किंवा एक मोठी भक्कम संस्था, कारण ह्याच्यामध्ये काय आबाचा पण दोष नाही, कारण अगोदर आबांच्या ताब्यात सुद्धा येताना संस्था त्याची कर्जात असताना झालेली आहे. त्यामुळं ही जी आबाने जे आता जाहीर केला ती कुठल्या बेसवर देणार? कारखान्याचं एक्सपान्शनला मिळालेलं जे कर्ज आहे त्याच्यातनं ते हे करणार का? त्यांचं म्हणजे काय नियोजन आहे नेमकं, कुठल्या कुठल्या ह्याच्यावर विश्वास ठेवायचा? तुम्ही पाठीमागं बोलला किंवा काय गोष्टी दिल्या पण असतील, आम्ही नाही म्हणत नाही, पण पुढचं जे तुमचं नियोजन आहे, तुम्ही 3500 रुपये दर जाहीर केला, आता ह्या वर्षी जरा ऊसाची परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे साहजिक काय जाहीर करणं आणि कोण कोणाला दराला कमी पडणार नाही, एक आमचा असा अंदाज आहे.
बरं, हे झालं माढ्याचं, पण इथलं आता महाराष्ट्रातले ओव्हरऑल सगळं जर बघितलं, महायुतीचं सरकार बरं वाटतंय का आता का मागचं महाविकास आघाडीचं सरकार बरं होतं?
हा, नाही, सध्याचा जर विचार केला तर महायुतीच्या काळामध्ये सुद्धा भरपूर कामं झाली. आपण महाविकास आघाडीचा तुम्ही आम्ही पण काळ बघितला आणि महायुतीचा पण बघितला. हे जे केंद्राची जी कामं गडकरी साहेबांच्या माध्यमातून झाली असतील, रस्त्याची वगैरे, ते पाठीमाग आपल्याला कधी बघायला मिळालं नाही. फक्त महायुतीचं शेतकऱ्यांच्या बाबतीत फक्त त्यांचं धोरण चुकीचं आहे. त्यांनी शेतकऱ्यांना कधी विश्वासात घेतलं नाही. त्यांनी फक्त व्यापारी वर्गाचं असेल किंवा इतर कुठल्या गोष्टीचं असेल ते धोरण ठेवून त्यांनी सरकार चालवलं. तर शेतकरी वर्ग हा 99% हा महायुतीच्या विरोधातच बोलणार, तुम्हाला कुठल्या जरी शेतकऱ्याला विचारलं तर.
इथला शेतकरी पूर्ण महायुतीच्या विरोधात जायला असं म्हणतात. हो काका, नमस्कार.
बोला की.
इथलंच का?
इथलंच आहे, पण अजून नवीन आहे मी इथे, काय नाही एवढं माहिती नाही जरा.
हा. बरं, असू द्या, पण आता लोकसभा जी निवडणूक झाली ती तर माहित असेल.
हा हा झाली ना.
आता खासदार म्हणजे आमदारकी निवडणूक लागली विधानसभेची.
हा हा.
एक दोन महिन्यामध्ये त्याचं हे आहे. उमेदवार माहित आहेत का?
ठीक आहे आता. बबनदादा शिंदे.
बबनदादा शिंदेचे चिरंजीव असतील. मोहिते पाटील, परत नंतर ते पण उमेदवारी द्यायची.
चिरंजीव, हा. हा हा, बरोबर आहे.
परत इथले अभिजित पाटील असतील. काय वाटतं तुम्हाला, ह्याच्यातला कुठला उमेदवार इथला विकास करू शकतो असं वाटतं?
अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
हा, का तर तो आता कसं आहे माहिती का, तरुण गाय वया गटातला आहे ना आणि प्रेरणा देणार आहे, जरा चांगला आहे. आतापर्यंत दिला आपण त्याला चान्स दिला तर बघून जर 5 वर्ष त्यांनी काय केलं, आपले रस्ते काय व्यवस्थित केले त्यांनी, काय नाही केलं. आता सध्या कसं आहे, आता जर आता उसाला दर दिला जर ते आपल्या इथे आपल्या इलाक्यात घेतला, भोसे गटातून येतोय तरी सुद्धा त्यांनी आपलं त्या सुधारणा चांगली केली आपण त्यांनी. इथून पूर्वी करणं अशा आशा आम्हाला वाटते ना, जरा रस्ते वगैरे चांगले करण्याची शक्यता कमी आहे.
बर, हे झालं इथलं माढ्याचं असं.
हा हा.
इथली सर्वसामान्य जनता आता जे चालू सरकार आहे त्याच्या मागे जाईल का महाविकास आघाडीच्या मागे जाईल, काय वाटतं तुम्हाला?
ते काय सांगू शकत नाही आपण.
नाही?
नाही नाही, कसं असतं म्हणजे आता राजकारण शेवट आहे, काय गावात येते पार्टी इकडे इकडे, ते काय सांगू शकत नाही.
नाही.
बरं आहे का? यांचे घ्या. त्यांचे बोला ही जरा.
हो, बोला म्हणते ते. नमस्कार, इथलंच का?
घेतलं जाईल.
होय.
हा.
कसं आहे, काय वातावरण आहे इथल्या गावात?
म्हणजे वातावरण कशाच?
निवडणुकीचं, आता विधानसभेची निवडणूक लागली.
हा हा, विधानसभेचं, विधानसभेला आहे का आता अभिजित आबा आहेत.
अभिजित आबाच?
हा.
एकच उमेदवार माहित आहे.
अहो पण हाय बबनदादा आहे, पण वय झाले आता.
हा. पण त्यांनी उमेदवार दिला की त्यांच्या चिरंजीवांचं दिले की नाव त्यांचं पुढे केलं.
राजाचा पोरगा राजा होऊ शकते का? मग आबा नवीन आहे, ती होऊ दे की. आणि शिवाय शेतकऱ्यांना चांगला दर काढलाय आता.
बर.
3,500 रुपये दर म्हणजे काय, शेतकऱ्याला 2700 2800 दर मिळालाय का कधी? शिवाय आमच्या सरकारवर बी लई नाराजी आहे.
का हो, का नाराज?
अहो, आमच्या दुधाला दर नाही, त्याचं अनुदान कवा जमा होते? 5-6 महिने झाले घोषणा करून, आता एक एक मास्टरचा 10 दिवसाचा अनुदान सुरू. काय करायचं शेतकऱ्यांनी?
मग ते तर म्हणतात की त्यांच्याकडनं गवगवा केला जातोय की आम्ही लाडकी बहीण योजना दिल्या, एवढ्या 3375 GR एका दिवसात मंजूर केले ते वगैरे
बरोबर आहे, आता तुम्ही त्यांचं सांगताय, पण माझं सांगू उदाहरण, माझं 80 लिटर दूध जाते. 7 रुपये प्रमाणे 80 लिटरचं पैसे किती झाले सांगा तुम्हीच आता हिशेब करा. साधारण दररोज 700 रुपये नुकसान आहे, तर महिन्याला नुकसान किती झालं? 16-17 हजार रुपये. आणि लाडके बहिणी आता काय घेऊन करू 1,500 म्हणजे सरकारनं काय केलं माहिती आहे? बायकोच्या जेव्हा परपंच कर ते असलं केलंय सरकार, आम्हाला परवडा नाही. बायको 1,500 घेऊन काय करू?
पण आता अभिजित पाटील नौके आहेत इथं ह्या सगळ्यामध्ये. आता हे महाराष्ट्राचं सांगितलं तुम्ही, पण अभिजित पाटील
हा. अहो आबाचं साधारण धरा की तुम्ही आता साधारण 700-800 रुपये एका माणसाला ज्यादा मिळते ती या टनाला. तर आता आमच्या जवळजवळ हजार हजार टन जाणारी माणसं आहेत. त्या माणसाचा किती फायदा होतोय? 10 आणि 20 लाख रुपये जर फायदा होत असेल तर ते कशाला बघते ते? तुम्ही विकास आहे, ठीक आहे, सरकार विकास करू शकता, आबा काय विकास करू शकणारच आहे ते.
आबा विकास करू शकते.
शकणार आहे, 100%. काय आबा बी हीच काय समाज मंदिर बांधणार आहेत, रस्ता करणार आहे, ती पाठपुरावा करणार आहे, हे करणारच आहे ते. दादानी करणार, पण आमची सरकारवर लय नाराज.
पण आता तुम्ही ऊस दराचं बोलला, तिकडून पण समोरनं पण सांगितलं जाते आम्ही पण 3500 रुपये दर देऊ म्हणते.
कवा आबांनी जाहीर केले हो. तुम्ही जवळजवळ 30 वर्ष झाले कारखानदारी करताय. आबाने ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस तुम्ही आता म्हणता आबापेक्षा म्हणजे जिल्ह्यात आम्ही 1 रुपया ज्यादा देऊ. 1 रुपये काय, 100 रुपये म्हणा.
बरोबर म्हणा.
मी 1 रुपयावर कशाला बोला.
म्हणजे एकंदरीत मग येईल त्या 2024 विधानसभेच्या निवडणुकीत
100% तेवढं झाकून आबा येणार, तेवढं झाकून.
सरकार कोणाच बसायचं?
सरकार 100% शरद पवारचं सरकार बसेल आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं ही माझी इच्छा आहे.
का हो, आता त्यांना तर सोडून गेले ती, एकनाथ शिंदे सोडून गेले, शरद पवारांना त्यांचा पुतण्या सोडून गेला, एवढं सगळं हे झालंय, तरी पण तुम्ही शरद पवार या पाठीमागे उभा आहे म्हणता.
100% तो जाणता माणूस आहे. काय जर केलं तर त्यांना महाराष्ट्राचं योगदान भरपूर आहे. ठाकरे कुटुंब आणि पवार कुटुंब आणि ज्येष्ठ माणसं आहेत. ती काय गेलेली गेली, भ्यापोटी गेली, येडीपोटी गेली. अजून काय सांगू द्या सांग.
ह्या पोटी गेली.
हा.
या म्हणजे सर्वसामान्य जनता त्रस्त आहे इथली. तिथं काय अजून शेतकरी त्यांच्याशी हो. नमस्कार दादा. अहो थांबा की.
नको, थांब जरा, नको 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 नको.
अहो थांबा, नको. होय, कसं आहे वातावरण निवडणुकीचं इथलं?
चांगलं.
बबन दादा
म्हणतेच लोक आता आपल्या काय.
पण बबन दादाला इकडून आव्हान दिलंय की अभिजित पाटलानं.
ते आता काय कोणी येईल तिथे सगळे सारखेच आपले.
हे सारखेच.
मग काय, हे आला तरी काय आपल्याला देणार आणि हे आला तरी काय देणार, काम करायला लागणार आहे.
काय वाटतं, काय होईल आता या 2024 विधानसभेला? काय होईल
काय सांगता येत नाही, काय कुणाचंच काय सांगू शकत नाही. तिकडे जाते ते, तिकडे जाते ते, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही त्याचं काय.
सांगता येत नाही.
हा.
अजून काय इथली शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण भेटूया. गावगाड्यातली माणसं आहेत ही सगळी. हो काका, बसू का? नको.
अहो बोला की काय.
अहो बोला. कुठलं इथलंच का? जाऊ द्या सगळं राजकारण जाऊ द्या, इथलंच का? कवटळीच आहे.
कवटळीच आहे होय. मग की ह्याच्यात येत आहे तुम्ही पंढरपूर मंगळवेढा विधानसभामध्ये येत आहे. कसं आहे तिकडचं वातावरण? नाहीच. ठीक आहे. हो दादा नमस्कार.
घ्या मुलाखत, सावकार आहे ते, घ्या मुलाखत.
इथलंच का?
घेतलंच आहे.
होय.
सावकार आहे ते.
काय शेती का?
शेती.
कुणाला शेती, व्यवसाय, सावकार सगळं पण आहे यांच्यापाशी.
शेती. कसं आहे इथलं एकंदरीत ह्याचं निवडणुकीचं वातावरण 2024च्या विधानसभेचं कसं आहे?
बोलाय का टाकत?
तिकडं बबनदादाच कार्य आहे.
मोहन दादा.
कार्य केलंय चांगलं, म्हणजे गावासाठी निधी ते भरपूर दिलाय.
हा.
गावाला निधी भरपूर दिलेला आहे.
पण अभिदाबांनी सुद्धा आता ऊसदराच्या कोंड्या फोडून असं विकासाच्या मार्गावर आम्ही पण येऊ शकतो म्हणते, काय वाटतं तुम्हाला?
पण काठीची टक्कर आहे. आता तिकीट मिळण्यावर.
मग काठी टक्कर म्हणताय तुम्ही, ती 35 वर्षाचा अनुभव आहे त्यांना, सलग 35 वर्ष इथं निवडून आलेले आहेत.
आहे मला पण आबांना पण 3,500 धक्का दिलाय, सांगू शकत नाही असं आहे.
मग काय 50-50 आहे.
मग आता तिकीट मिळण्यावर कसं आहे पुढचं नियोजन हे होणार आहे वातावरण.
बरं, काय वाटतं इथली जनता सरकारवर, चालू सरकारवर, पहिलं सरकार बरं होतं का आताच सरकार बरं वाटतं?
नाही, भाजप पण चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
सगळं समीकरण म्हणजे जुळायचं म्हणलं तर हेच आहे जरा.
होय. आपण काही इथली माणसं आहेत, आपण त्यांच्याशी भेटूया. हो दादा नमस्कार.
मी
काय शेती का?
शेती
शेती आहे. कसं आहे निवडणुकीचं वातावरण कसं आहे 2024च्या विधानसभेचं?
निवडणुकीचं वातावरण काय आता सध्याला तर हे वातावरण चांगलं आहे आबासाठी.
आबासाठी?
आम्ही तर म्हणतो, कारण शेतकऱ्यासाठी आवाज एक नंबर.
मग 35 वर्ष झालं बबन दादा पण काम केलं म्हणताय.
काय हे घरंदाज काय सत्ता नाही, घरंदाज सत्ता नाही, सगळ्यांना चान्स दिला पाहिजे. एकाला चान्स सारखं सारखं काय आहे? हं? घरंदाज तर सत्ता नाही ना. बाबा मुलाने केली, आपल्या त्या बापाने केली, मुलाला केली पाहिजे, मुलाने केली परत नातूने केली, असं काय नाही ना. नवीनला चान्स द्या, बघा काय होतंय, ते काय करतोय बघायचं. हं? नवीनला चान्स दिलाच पाहिजे.
काय इथला काय काय विकास आहे, कामं राहिली असं वाटतं?
विकास तसं केलाय, चांगलं केलं दादाने. दादाला काय तसं नाव ठेवू शकत नाही, पण असं काही घरंदाज ही नाही की ह्याने केलं त्यांना दिलंच पाहिजे असं काही नाही. समोरच्याला बघा ना, नवीनच्याला काय करतोय, त्याला चान्स द्यायला काय हरकत आहे, असं माझं मत.
आता तुम्ही अभिजित पाटील म्हणला, पण मला हे सांगा की आता गेल्या लोकसभेला, आता लोकसभा झाली 2-3 महिन्यापूर्वी, त्याच्यामध्ये इथलं मोहिते पाटील निवडून आले, त्याचा ट्रेंड कुठं तर चालणार आहे, ते पण उमेदवार देणार आहे असं म्हणजे माध्यमांमधून बाहेर येत आहे.
कसं असतं, मोठा नेता आहे, मोठा कोणताही नेता आहे, जे त्याचा हे देतच असतो. पण लोकांच्या मनावर राज्य कोण करतो ह्याला कोण माहिती.
मनावर राज्य करणाराच महत्वाचा असतो.
कोण करेल माढ्यावर राज्य, कोण करेल वाटतं?
माझ्या हिशोबाने तर काय ना आबाच.
आबाच.
माझ्या हिशोबाने. मी काय लोकांचा काय हे करून सांगू शकत नाही, माझ्या स्वतः आपल्या त्या कुठल्या राजकीय ह्याच्या नाही, हे नाही घेणं देणं. ते ऊसाचा दर झालं तर लोकांच्या मनावर बोलण्याचं राज्य चांगलं त्यांचं आहे. असं बोलतो शब्द तो माणूस पाळतोय, असं कोणताही शब्द असं वायपट देत नाही. एखादा गोष्टीला विचार करतो ना, शेतकरी विचार कसा करणार? बंद पडलेला कारखाना त्यांनी चालू केला, ज्याची काय संबंध नव्हता रेट द्यायचा, पैसे पहिले केले होते ते दिले त्यांना. अजून काय पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
पण आता साखर कारखान्याचा तुम्ही विषय काढला, आता आबांनी 3500 रुपये दर जाहीर केला, त्यानंतर त्यांनी पण सांगितले की आम्ही पण त्यांच्यापेक्षा जास्त दर देऊ.
शेतकरी महत्वाचं काय बघतो? आधी सांगायला काय झालं? कारखाना तरी जुनी आहे ना त्यांच्याकडे, त्यांनी आधी जाहीर करायचं असतं, चांगलं झालं असतं. दादांना मानलं असतं ना, त्याला दादानं पहिल्यांदाच हे केलं. कुणी 2500 वर गेले नाही, एकदम दादाने 3000 रेट नेला, 3500 नेला, एक नंबर बाहेरला मी मानला असतं. बाईने गेल्या वर्षीच कोडं फोडायला पाहिजे होतं. मोर्चा बघून संधी बघून तर कोडं फोडायला पाहिजे होतं.
सरकारवर इथली जनता, सरकार चालू आहे, इथली जनता खुश आहे का? महायुतीचं सरकार आहे आता, एकनाथ शिंदे असतील हे असतील.
अजिबात.
का हो? ते तर म्हणतायत आम्ही एवढ्या सगळ्या योजना दिल्या ते तरी पण.
दिलेत की दिलेत, कारण त्याला म्हणणं नकारत नाही आम्ही. पण नाही सध्या.
लाडकी बहीण योजना असेल, परत शेतकऱ्यांसाठी ज्या योजना
काय तुम्ही लाडकी बहीण दिली, दुसरीकडनं भरपूर महागाई वाढवली, तिथं काय बसलाय? एकीकडनं देताना दुसरीकडे हाताने काढून घेताय.
थांबूया आपण इथं, अंधार पडायला लागलेला आहे. एकंदरीत ही आज या होळ्यामध्ये येऊन 42 गावामधला, म्हणजे माढ्यातल्या ह्या 42 गावामधले हे शेवटचं गाव आहे. नदीच्या अलीकडचा भाग हा, त्याच्यातलं हे शेवटचं गाव आहे आणि याच्यानंतर पुढे गेल्यानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ सुरू होतो. आता आपण ह्या गावामध्ये, होळे या गावामध्ये आलेलो आहे आणि इथं आता एकंदरीत जर बघितलं असेल तर संमिश्र प्रतिक्रिया आहे. कोण रणजित शिंदेच्या पाठीमागं, बबनदादांच्या पाठीमागं असेल तर कोणी अभिजित पाटलांचं पण तेवढंच नाव घेतलं जातंय. एक नवीन बदल कुठं तर पाहिजे किंवा हे माणसांमधून प्रतिक्रिया निघतायत. शेवटी जनता जनार्दन आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये ही जनता कोणाच्या पारड्यामध्ये आपलं माप टाकणार आहे, आपलं पवित्र मत कोणाच्या पारड्यामध्ये टाकणार आहे, हे बघणं औत्सुक्याचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा AB Marathi news.